तुळजापूर रोड परिसरातील कचरा डेपो, बायो एनर्जी प्लांट आणि ट्रान्सफर स्टेशनला पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी भेट देऊन पाहणी केली.
पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शहरातील HSR टाकी, जुळे सोलापूर, रूपाभवानी चौक या चार ठिकाणी ट्रान्सफर स्टेशनची पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, सफाई अधिकारी अनिल चराटे यांची प्रमुख उपस्थिती होती. शहरातील घरोघरी घंटागाडीद्वारे कचरा कशा पद्धतीनं गोळा करण्यात येतो, रोज किती टन कचरा जमा केला जातो, नंतर तो ट्रान्सफर स्टेशन या ठिकाणी ओला आणि सुका विलगीकरण करून त्या ठिकाणाहून मोठ्या RC hook loader वाहनातून कचरा डेपोला जातो. तसंच दैनंदिन येणाऱ्या कचऱ्यावर बायो एनर्जी प्लांट इथं प्रक्रिया करून या ठिकाणी वीज निर्मिती आणि खत निर्मिती केली जाते. तसंच या ठिकाणी कशा पद्धतीनं कचऱ्यावर प्रक्रिया केली जाते या संदर्भात त्यांनी माहिती घेतली. बायो एनर्जी इथं 3 मेगावॅट वीज निर्मिती तर 20 ते 25 टन दररोज कंपोस्ट खत तयार केलं जातं. तुळजापूर रोड परिसरातील नवीन तयार करण्यात आलेल्या मृत प्राण्यांच्या विद्युतदाहिनीची पाहणी करून आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी माहिती घेतली.